आज आपण शेतकऱ्याच्या व्हिजिटला आलतो. त्यांचा जी डाळिंब बाग आहे ते 3 ते 4 वर्षापासून चांगल्या प्रकारे उत्पादन घेतात. आपण त्यांना विचारू जे त्यांनी नियोजन केलेलं आहे, हार्वेस्टिंग नंतर जे विश्रांतीचा काळ असतो, त्यानंतर जो ताण घेतो आपण, त्यानंतर जे स्टोरेजसाठी फवारणी किंवा पानगळ किती प्रमाणात केली पाहिजे, या संपूर्ण गोष्टी आपण त्यांना विचारू. जे आंब्या बहाराचं नियोजन करता यामध्ये सर्वात अगोदर येतं विश्रांतीच्या काळामध्ये आपण काय केलं पाहिजे?
विश्रांतीच्या काळामध्ये आम्ही त्या टायमाला समजा आपण पहिले हार्वेस्टिंग झाला, हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर आपण त्याला रासायनिक खताचा डोस दिला.
रासायनिक खताचा वापर करत असताना यामध्ये आपण हे प्रति झाड किती केला आणि कोणतं केलं?
आपण त्याला 10-26, झेरॉन, आणखीन
मायक्रोन्यूट्रिएंट,
मायक्रोन्यूटन हे दोन दोन चार प्रकारचे खतं टाकलेले होते. आणि त्याच्यानंतर त्याला प्रमाण असं दिलेलं होतं का बुवा एका झाडाला 400 ग्रॅम.
एका झाडाला प्रति झाड 400 ग्राम.
हा, प्रति.
त्यानंतर जो विश्रांतीचा काळ झाल्यानंतर जो ताण असतो, ताण देण्याच्या वेळेस आपण काय करता बागेमध्ये?
ताण द्यायच्या वेळेस जे आपण समजा त्याला पहिलं रोटर मारीत नाही, कारण की रोटर मारलं तर आपलं समजा झाड माती एकदा जर समजा खालीवर जर झाली तर झाड व्यवस्थित ताणावर येत नाही, त्याच्यामुळं गारवा धरून राहते.
गारवा धरून राहते समज.
त्याच्यामुळं आपण काय करतो, याला 05234ची फवारणी 2 ते 3 05234च्या फवारणी देतो.
05234 सोबत कोणता घटक घेता का जी प्लेन 052 स्टोरेजसाठी?
नाही, प्लेन 05234 स्टोरेजसाठी.
त्यानंतर जी पानकळ, आता तुम्ही बघू शकता या बागेमध्ये चांगल्या प्रकारे पानगळ झालेली आहे, परंतु या पानगळीसाठी आपण काय केले पाहिजे?
हो.
जे आपण आता पानगळ झाल्यानंतर स्टोरेजसाठी फवारणी घेतो, त्यामध्ये कोणत्या फवारणीचा वापर करता?
ते जे स्टोरेजचे जे पानगळीसाठी जे आपण वापर करतो तर 2 mlनी जे घेतो आपण समजा त्याच्यामध्ये तर केरोक्रॉन घेतो, 1.5 mlनी इथरेल घेतो आणि त्याच्यानंतर 2 एनी 05234 घेतो.
याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे होतो.
याचा फायदा असा होतो की पान पिवळं पडतं आणि पिवळं पडूनच खाली पडतं, त्याच्यामुळं स्टोरेज झाडामध्ये जास्त येतं.
पण सध्याच्या काळामध्ये आपल्याला जे 80%पेक्षा जास्त तुमच्या बागेमध्ये पानगळ झालेली दिसते, यामुळे काही तुम्हाला वाटतं का?
म्हणजे हे बघा, एक तर समजा आपल्याला पानगळ शक्यतो 80 ते 90% व्हायलाच पाहिजे, आणि जर कमी पानगळ जर झालेली असली तर नंतर आपल्याला मावा किंवा त्याच्यानंतर जे समजा आपण म्हणतो लाल कोळी याचा जास्त प्रादुर्भाव वाढतो.
हा, आता तुम्ही जे आपलं खत दिलेलं आहे, सेंद्रिय खत, गावरान खत, जे शेणखत म्हणतो, ते किती प्रमाणात दिलेलं आहे?
हा. तर एका झाडाला आपण 15 ते 20 किलो शेणखत दिलेलं आहे.
एका साईडला अर्ध आणि
एका साईडला अर्ध आणि एका साईडला.
त्यानंतर जे पाणी व्यवस्थापन असतं, तुम्ही आज मी इथं बघतोय बागेमध्ये जी एक लॅटरल सिंगल लॅटरलचा वापर केलेला आहे, तुम्ही सर्व जे बागेचं संपूर्ण हार्वेस्टिंग पर्यंत जे पाणी नियोजन आहे ते संपूर्ण ड्रीपद्वारेच करता का?
नाही, ड्रीपद्वारे बी करतो, पण त्या टायमाला समजा तापमान वाढतं किंवा आपण समजा आपल्या ज्या टायमाला आपली सेटिंग होती, सेटिंग समजा 70 किंवा 75% ज्या टायमाला आपली सेटिंग होती त्या टायमाला आम्ही मोकळं पाणी समजा पाट पाणी पाट पाण्याचा सुद्धा वापर करतो.
म्हणजे पाट पाण्याचा वापर उन्हाळ्यामध्ये जेव्हा टेम्परेचर जास्त प्रमाणात होईल त्यावेळेस पाट पाण्याचा वापर करतात.
हां. हां.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता बागेचं नियोजन चांगल्या प्रकारे या अगोदर यांनी चांगल्या प्रकारे उत्पादन घेतलेलं आहे.
त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये त्यांनी छाटणी वगैरे घेतलेली, छाटणी करत असताना कधी घेता, कोणत्या वेळेला घेता?
छाटणी घ्यायच्या वेळेस समजा आम्ही तर समजा 15 जानेवारीपर्यंत तर समजा पाणी सोडतच नाही, कारण की 15 जानेवारीच्या जर अगोदर पाणी जर सोडलं तर गाऱ्यामुळं नाही का आपल्याला जास्त प्रॉब्लेम येते, जास्त फवारण्या घ्यावं लागत्या. आणि आपल्याला जशी चौक लागते समजा जे आपण जर बोलायचं ठरलं तर आपल्याला जसं पान लागतं त्याच्यातून कळी बाहेर निघते, ती कळी व्यवस्थित निघत नाही गाऱ्यामध्ये. त्याच्यामुळं आपण काय करतो, 15 जानेवारी नंतरच पाणी देतो.
पाणी देतो. आता तुम्ही चांगल्या प्रकारे एक पाणी दिलंय वाटतं.
हो.
त्यानंतर जी आगरे आली यासाठी आता आपण एक कीटकनाशक, बुरशीनाशकाचा स्प्रे घ्या.
कीटकनाशक, बुरशीनाशक आणि माव्यासाठी काही ना काही चालूच ठेवावं लागतं, कारण की त्याला हो वातावरण जसं वातावरण बदलन तसं त्याला फवारण्या घ्यावाच लागते.
हा, सध्याचं जे वातावरण बदलतंय, त्याचबरोबर पिनहोल बोररचा अटॅक वगैरे आपल्या बागेवरती.
राहतो शक्यतो, कारण की त्याचा ते कोणत्या बी बगीचा असून कोणता बी असला तर त्याच्यामध्ये पिन होल राहतोच.
परंतु मला एक आल्यानंतर एक प्रॉब्लेम दिसला तुमच्या बागेमध्ये, जे बांबू आहे तुम्ही हार्वेस्टिंग केल्यानंतर जे आपला आधार देण्यासाठी केले होते तुम्ही ते काढून टाकायला पाहिजे. तुम्ही बांबू जर धुत असाल तर तसेच ठेवा किंवा
नाही, आम्ही त्या टायमाला समजा ज्या टायमाला आम्ही याचे जे खोड धुतले, 2 वेळेस खोड धुतलेले, तर खोड धुईच्या वेळेस आम्ही बांबूला सुद्धा फवारणी मारून घेतो.
हा, मग याच्यामुळे काय होतं शेतकरी मित्रांनो, जर बांबू आपण व्यवस्थित काढले नाही किंवा तसेच ठेवले, त्यावरती स्प्रे वगैरे घेतला नाही, तर ती जी पिनहोल बोरर असते आपण जेव्हा खोड धुवून काढतो त्यानंतर ती ज्या बांबूमध्ये होस्ट करते म्हणजे राहते जाऊन. त्याचबरोबर आपल्या आजूबाजूला जे जुने वाळलेले खोड किंवा झाडे असतात ते देखील आपण काढून टाकले पाहिजे. त्यामुळे काय होतं, ती पिनहोल बोरर जिवंत राहते आणि नंतर परत पुन्हा आपल्या झाडावरती अटॅक करते. त्यानंतर आता तुम्ही याला बोर्डो पेस्ट मारणार असता, यामध्ये तुम्ही आता जी रेडीमेड काव न वापरता तुम्ही काय केलं पाहिजे, मी तुम्हाला एक सजेशन देतो की आपण कॉपर सल्फेट त्याचबरोबर चुन्याचा वापर केला पाहिजे.
हो. हो. हो.
याने काय होतं, हे पूर्णपणे इफेक्टिव्ह असतं, हे चांगल्या प्रकारे बुरशीनाशक बनतं. आणि जे मार्केटमध्ये आपल्याला जी बकेट भेटते तिच्यामध्ये सर्वात जास्त कावचे प्रमाण असतं, काही ठराविक सोडल्या तर.
हो.
आपण त्यासाठी कॉपर सल्फेट आणि जो चुना आहे याचा वापर केल्याने काय होतं, झाडाचं जे बुडामध्ये सालीमध्ये पाणी ते कमी करतं आणि आपलं झाड लवकर तानावरती येऊन चांगल्या प्रकारे जे खाली बुरशीजन्य रोगाचा अटॅक असतो तो कमी करतं आणि कमी खर्चात हे होतं आणि सगळ्यात इफेक्टिव्ह असतं, सर्वात इफेक्टिव्ह.
हो. हो.
त्यामुळे आपण कॉपर सल्फेट आणि चुन्याचा वापर केला पाहिजे. याची बोर्डो पेस्ट बनवली पाहिजे आपण. त्यानंतर बोर्डो पेस्टचा स्प्रे घेता का तुम्ही याच्यावरती?
हो, घेतला बोर्डो पेस्ट स्प्रे बी घेतला.
बोर्डो पेस्टचा स्प्रे घेत असताना आपण कशाचा वापर केला होता? कॉपर सल्फेट आणि चुनाच का?
हो.
शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला संपूर्ण व्हिडिओ जे आपण बघू शकतो आंब्या बहारपासून जे त्यांची जी सुरुवात आहे त्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत आपण संपूर्ण ह्या बागेचे व्हिडिओ टाकणार आहे. तरी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.